मतदार याद्यांमधील त्रुटी दुरुस्त करण्याची मागणी महाविकास आघाडीतर्फे मागणी करण्यात आली. नुकत्याच पार पडलेल्या 18व्या लोकसभा निवडणुकीच्या मतदान प्रक्रियेत मतदार यादीतील त्रुटींमुळे अनेक मतदार मतदानाच्या पवित्र हक्कापासून वंचित राहिले. इच्छा असूनही तसेच प्रत्यक्ष मतदान केंद्रापर्यंत येऊनही यादीत नाव नसल्याने अनेक मतदारांना मतदान न करता आल्याने मतदारांनी तीव्र नाराजी प्रकट केली. या संदर्भात महाविकास आघाडीच्या वतीने दखल घेण्यात येऊन नाशिकचे मुख्य निवडणूक अधिकारी शशिकांत मंगरुळे यांना मतदार यादीतील त्रुटी दुरुस्त करण्याबाबत निवेदन देण्यात आले. निवेदनात नमूद करण्यात आले आहे की लोकसभा निवडणुकीमध्ये आम्ही महाविकास आघाडीचे काम करत असताना आमच्या असे निदर्शनास आले आहे की लोकसभा नाशिक 21 मधील देवळाली कॅम्प येथील बूथ क्रमांक 209 ते 238 या सर्व बूथमध्ये अंदाजे 15 ते 20% नागरिकांकडे मतदान कार्ड असून सुद्धा मतदान यादींमध्ये नाव नसल्याने त्यांना मतदानाचा हक्क बजावता आला नाही. ही संख्या मोठी असल्याने उमेदवाराच्या हार किंवा जिंकण्यावर सुद्धा मोठा फरक पडू शकतो. अनेक मतदारांनी मागील लोकसभा, विधानसभा तसेच स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये या अगोदर त्यांनी मतदानाचा हक्क बजावलेला आहे. असे असतानाही अचानक या लोकसभा निवडणुकीमध्ये त्यांची नावे यादीत न आल्याने त्यांना मोठा धक्का बसलेला आहे. या सर्व गोष्टींच्या आपल्या स्तरावर योग्य ती कारवाई करून या सर्व बूथवर फेरनोंदणी करून दुरुस्ती करण्यात यावी व ज्या नागरिकांचे नाव वगळण्यात आले आहे त्यांचे नाव येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये नोंदणी करण्यात यावी, जेणेकरून सर्व नागरिक आपला मतदानाचा हक्क बजावू शकतील व मतदानाच्या टक्केवारीत अधिक भर पडेल याची आपण गांभीर्याने दखल घ्यावी असेही निवेदनात नमूद करण्यात आले आहे. निवेदनावर रतन चावला, पोपटराव जाधव, बाळासाहेब गोडसे, वैभव पाळदे, अरुण जाधव, प्रमोद मुजाड, नितीन गायकवाड आदींच्या स्वाक्षऱ्या आहेत. AB न्यूजसाठी प्रमोद रहाणे, नाशिक.